नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली शिक्षण संस्थेच्या सौ छाया नेमीचंद मालू प्री प्रायमरी आणि शेठ मूलचंद गोपीलाल मालू इंग्लिश स्कूल माधवनगर येथे सतरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात पार पडते आहे. बुधवार दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी विविध गुणदर्शन कार्यक्रम भावे नाट्य मंदिर सांगली येथे अतिशय उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लष्करात काम केलेले माननीय सुभेदार मेजर श्री अनिल जावळेकर सर उपस्थित होते. त्यांनी मुलांना देशभक्ती, राष्ट्रप्रेम कसे असावे याचे मार्गदर्शन केले. त्यांचा सत्कार शाळेचे शाला अधीक्षक माननीय डॉक्टर सुशील कुमार यांच्या हस्ते करण्यात आला. सांगली शिक्षण संस्थेचे हितचिंतक, उदात्त देणगीदार, काही पत्रकार, न्यूज चॅनेलवाले यांचाही सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका सौ साक्षी घाडगे तसेच प्राथमिक प्रमुख सौ प्राजक्ता राजाज्ञा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सर्व पालक, नर्सरी ते इयत्ता दहावीपर्यंतचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. तसेच गुरुवार दिनांक अठरा बारा दोन हजार पंचवीस रोजी स्नेहसंमेलनाच्या दुसऱ्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांसाठी बक्षीस वितरण कार्यक्रम घेण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून डॅझल डायनाकोट्स प्रायव्हेट लिमिटेडचे एम डी माननीय श्री संदीप सोले सर उपस्थित होते. तसेच माधवनगरच्या सरपंच माननीय सर अंजू मॅडम तोरो याही शाळेच्या बक्षीस समारंभास उपस्थित होत्या. शाळा अधीक्षक माननीय डॉक्टर सुशील कुमार यांच्या हस्ते सरांचा सत्कार करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ साक्षी घाडगे यांनी सरपंच मॅडम यांचा सत्कार केला. पाहुण्यांनी मार्गदर्शन केले आणि त्यांच्या हस्ते उमेद ग्रुपचे माननीय श्री सतीशजी मालू शेटजी यांनी दिलेल्या रोख बक्षिसाचे तसेच माननीय श्री मल्हारी वडियार यांच्या देणगीतून दिलेल्या मेडल आणि शील्डचे वाटप करण्यात आले. एकोणीस डिसेंबर रोजी शाळेतील मुलांना आणि हितचिंतक यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी गॅदरिंग इन्चार्ज माननीय सौ ममता वडियार यांनी काम केले. तसेच संस्थेचे संचालक माननीय श्री अमोल करंदीकर सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या अनमोल सहकार्याने सर्व कार्यक्रम पार पडला.
Hello everyone, my name is Sharanya Rajendra Shermade. Today our little soldiers are, are ready to dance. The song is a Nanna Munna Rahi Hu. Let's enjoy the dance.
Malu Pre-Primary English School, Madhavnagar. Good morning, everyone. Now our senior K G girls will perform a dance on song Suno Gaur Se Duniya Walo. Please enjoy the performance.
खास करून आईवडिलांना मी काही सांगू इच्छितो की आजचा जर विद्यार्थी असेल तो उद्याचा सैनिक कसा होईल, एक सदृढ नागरिक कसा बनेल याकडे आपले लक्ष पाहिजे. कारण देशामध्ये बरेचसे एक्सटर्नल थ्रेट आहेत, इंटरनल थ्रेट आहेत. आपणाला आज गरज आहे की एक सक्षम नागरिक बनवायची, जेणेकरून देशाचं हित हे सर्वोपरी राहणे गरजेचं आहे. आज मी या अनुषंगाने सांगू इच्छितो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनासाठी प्रयत्न केलेले आहेत व बक्षीस
Respected guests, teachers and parents, and my dear students. Today, we are gathered here to celebrate the spirit of our nation, India, a land of courage, culture, unity and sacrifice. This program is a humble tribute to our brave freedom fighters.
योगदान दिलेलं आहे त्या सर्व शाळेचा लेखाजोखा व विद्यार्थ्यांच्या जे उपजीविक गुण असतात ते सादर करण्यासाठी हा एक सर्वात महत्त्वाचा स्नेहसंमेलनासाठी एक व्यासपीठ तयार होत असतं. प्रत्येक विद्यार्थ्यांना मी सांगत असतो.